नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण आनंदनगर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता की गोविंद भक्ती कुटीर आहे आणि या ठिकाणी आज आंबा महोत्सवाचे आयोजन आहे. लवकरच आपण याबाबतची अधिक माहिती जाणून घेणार आहोत.
आपल्याला अशी सेवा केल्याने आपल्याला अजून त्या उत्सवाचा अधिक आनंद येतो. आणि असं वर्षानुवर्ष जेव्हा आपण करतो, मग तेव्हा उत्सवाची वाट बघतो, कधी येतो उत्सव, की हा उत्सव, मग तो उत्सव, त्या पुढचा उत्सव.
7 हो गया ना, मैं इतना अभी.
आपके घर में जाती हूँ। ठीक है।
हरे कृष्णा. सर्व भक्तांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. आजच्या आपल्या या साप्ताहिक सत्संगामध्ये आणि आंबा महोत्सवामध्ये सर्व भक्तांचं हृदयपूर्वक स्वागत आहे. आजचे प्रवचन करते श्रीमान राधाप्रसाद प्रभूजी यांनी आपल्याला खूपच सुंदर असं मार्गदर्शन केलं. भक्तिमय जीवनासाठी आणि भक्ती करण्यासाठी आपल्याला काय आवश्यक आहेत त्या गोष्टींचं प्रभूजींनी आपल्याला मार्गदर्शन केलं. प्रभूजींनी तीन गोष्टी सांगितल्या, धैर्य, निश्चय आणि दृढता, ह्या तीन गोष्टी. तर आपण नक्कीच प्रभूजींनी अक्षय तृतीयेला मेसेज पाठवला होता आपल्याला कलेक्शनसाठी. त्या मेसेजचा परिणाम खूपच सुंदर असं झाला आणि भक्त तीव्रतेने हृदयापासून खूप सुंदर असं कलेक्शन केलं. जवळजवळ काही भक्तांनी जी कमिटमेंट केली त्यांनी ते दिलेले आहे आणि प्रभूजींनी प्रत्येकासाठी टार्गेट दिलेले होतं, तर काही भक्त टार्गेट पर्यंत पण पोहोचलेले आहेत. तरी सुद्धा आपलं काम अजून झालेलं नाही. आपल्याला 30 तारखेपर्यंतची डेट दिली होती, 15 दिवस झालेले आहेत. तर जोपर्यंत आपण आपल्या टार्गेट पर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत मला वाटतं आपल्याला जे आता जी अडचण आहे ती सहन करावी लागेल. तर ही अडचण जर आपल्याला दूर करायची आहे तर प्रभूजींनी सांगितलेल्याप्रमाणे आपल्याला अजून त्याच जोशमध्ये निश्चयाने प्रयत्न केला तर नक्कीच आपलं टार्गेट पूर्ण होईल. आणि आज आंबा महोत्सव आहे, भगवंतांना चंदन पण लावलेलं आहे, तर भगवंतांना आपण नक्कीच प्रार्थना करू की आम्हाला अजून उत्साह द्या, आम्हाला धैर्य द्या, जेणेकरून आम्ही आमचे बरेच जण आपले मित्रमंडळी नातेवाईक व्हॉट्सअपवर यायचं की अशा अशा गोष्टीने असे असे, आणि सगळ्यांनी लक्ष्मी दिलेली आहे. निश्चितच आपण पोहोचलं पाहिजे त्यांच्यापर्यंत, पोहोचलं तर आपल्याला ती लक्ष्मी पण मिळेल. आपण सांगत होतो की अक्षय तृतीयेला दान केलेलं अक्षय असतं, परंतु भूमिदान केलेलं कधीही केलं तर ते निश्चितच अक्षय, त्याचा क्षय होणार नाही, ही गोष्ट पण आपण सांगू शकतो. तर प्रयत्न करू आपण प्रभूजींना आणि गुरु महाराजांना आणि भगवंतांना संतुष्ट करायचं आहे, तर हे आपल्याला अचिव्हमेंट जे दिलेलं आहे ते पूर्ण करायचं आहे. तर खूप सुंदर असं प्रभूजींनी मार्गदर्शन केलेलं आहे. तर प्रभूजींचा आपण आभार प्रकट करू. हरे कृष्ण महामंत्र म्हणून. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आजचा वैष्णव प्रीती भोजन आपल्याला लाभलेलं आहे अग्रवाल कुटुंबाकडनं. आतिश अग्रवाल प्रभूजी आणि आपले कृष्णा यांच्या मातोश्री चैताली माताजी त्यांचा आज वाढदिवस होता. त्या वाढदिवसानिमित्त आपल्याला हे अन्नदान दिलेलं आहे.
प्रभूजी आणि हे अग्रवाल कुटुंब, आधी आपल्याकडे अग्रवाल प्रभूजी यायचे, अनंत अग्रवाल प्रभूजी, त्यांचे लहान बंधू आतिश प्रभूजींचे वडील हे यायला लागले. तर आतिश प्रभूजी येत नव्हते. चैताली माताजींना असं वाटायचं की आतिशने जावं यावं, बरेच दिवस आले नाही, पण प्रभूजी यायचे. पण माहित नाही, प्रभूजी म्हणले की जो आला आणि जेव्हा यायचं असेल तो तेव्हा येऊ शकतो. तर योगायोगाने आतिश प्रभूजी आले आणि त्यांचा जीवनाचा बदल हा कोणाचा नाही का, भक्तीमध्ये स्पीड आहे, कोण किती सिरियसली घेते याच्यावर भक्ती ठरते. तर माझे आहे तर बैलगाड्याच्या स्पीडने चालले, काहींच्या एसटीच्या स्पीडने, पण प्रभूजींचा जो स्पीड आहे भक्तीमधला तो रॉकेटच्या स्पीडने चाललेला हे तर दिसतंय. तर असे हे अग्रवाल कुटुंब, त्यांनी आज आपल्याला अन्नदान दिले, तर त्यांचा आपण धन्यवाद व्यक्त करू हरे कृष्णा महामंत्र म्हणून. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तसेच माताजींसाठी आपल्या या केंद्राकडनं छोटंसं गिफ्ट आहे, ते माताजींनी स्वीकार करावं असं मी विनंती करतो. माताजी इकडे. हरे बोल. आज प्रथम.